बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
प्रचार फेरी करताय, लोकांचा काय प्रतिसाद आहे आणि तुमची उमेदवारी कशी आहे नेमकं?
आता लोक येसुनारायण कोणी आहे तो? येसुनारायण झोपडपट्टीमध्ये ह्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. आज या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून आमच्या आई राजश्रीताई गंगेकर व मी अक्षय गंगेकर व दोघालाही उमेदवारी मिळाली प्रभाग क्रमांक 3मधून. आज आम्ही आता येसुनारायण झोपडपट्टीमध्ये होम टू होम प्रचार करण्यासाठी आलेलो आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि विजयाची खात्री आहे आम्हाला.
बरं, ह्या आधीसुद्धा तुम्ही स्वतः नगरसेवक होतात. तुमच्या घरात तुमच्या ज्या आई आहेत त्या पंढरपूरच्या प्रथम नगराध्यक्षपद भोगलेले आहेत. काय लोकांना विश्वास द्याल तुम्ही? काय कामं आत्तापर्यंत लोकांची झाली तर लोकांचं काय प्रतिक्रिया आहे लोकांतून फिरताना?
हां, आता कसं आहे, आमची आई 1995 साली नगराध्यक्ष झाली होती. वडील आमचे 25 वर्ष नगरसेवक होते. आता मी आता माझा दुसरा टर्म आहे ही. आता आई आम्ही दोघंही उभा राहिलो आहे. आता आम्ही 25 ते 30-35 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ आमच्या अनिलनगर भाग, झेंडी गल्ली, कायकडे महाराजा भट, काशी कपडे गल्ली, हमाल गल्ली वगैरे असेल त्या ठिकाणी आम्ही पाईपलाईन असेल, रस्त्याची कामं असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, मंदिराचं सुशोभीकरणाचे काम असेल, हनुमान मंदिराचं सुशोभीकरणाचं काम असेल, परत ड्रेनेज लाईन असेल, आपल्या विष्णुपदावरून जी लाईन आलेली आहे ते आम्ही आमच्या रेल्वे पुलापर्यंत आलेली, तिथली सगळी ड्रेनेज आम्ही जोडून घेतलेली आहेत. आता जवळ एक 1.5 महिन्यापूर्वी कुंभार गल्लीतनं आम्ही पाईपलाईन म्हणजे कुंभार गल्लीत एक लाईन आली आहे. इथून लाईन आता आमच्या टाकीवरनं कुंभार गल्लीत सुद्धा लोकांना पाणी मिळणार आहे. आणि आत्ताच एक महिन्यापूर्वी भोयाचा मारुती ते मांडव खडकी देवी मंदिरापर्यंत 3 कोटी रुपये रस्त्याचं आम्ही काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आता ते काम जवळजवळ प्रगतीपथावर आहे आणि आमदार माननीय राजू खरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम त्या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे.
खरं तर तुम्ही राजू खरे असतील किंवा अभिजित पाटील असतील किंवा अनिल सावंत असतील यांच्याशी तुमचं जवळतेचं नातं आहे. त्या नात्याचा काही फायदा होईल या वार्डात?
100% होणार. आमच्या राजू खरे आमदार साहेब आमच्या वडिलाचे मित्र आहेत, आमच्या चुलत्याचे ती मित्र आहेत. अनिल दादांसंघ सुद्धा त्यांच्या पार्टीत आता काम करतोय, भगीरथ दादांसंघ काम करतोय, अभिजित पाटील सुद्धा, हे सगळे आमच्या संघात आहेत लोक, काय अडचण नाही, सगळी व्यवस्थित आहे सगळं.
आता लोकांसाठी पुढं काय करणार आहात तुम्ही? काय विजन आहे तुमचं?
आता आमचं
तुमच्या प्रभागात अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. ते उमेदवारी त्यांची उमेदवारी आहे सध्या अनेक छोटमोठ्या गटाची लोक या ठिकाणी त्यांची उमेदवारी, त्या कुठं गटाचा फटका बसेल का किंवा त्यांना काय तुम्ही आवाहन करता?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता लोकशाही मार्गीने प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला की उभा राहायचा.
आणि आपल्याला कुठली कोणाचाही फटका वगैरे बसणार नाही. आपण कामावर, विकासावर मागतो आम्ही मतं. आम्ही असले कुठलीही आपल्याला कुठल्याही उमेदवाराचं असं काय मला वाटत नाही की कुठं आव्हान वगैरे असेल. पण आता जे शेवट लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी त्यांचा प्रचार करावा, काही आमची अडचण नाही.
कोणाचंच आव्हान नाही?
काय नाही, काय नाही. पण कामाच्या ह्याच्यावर आम्ही मतं मागतोय. आम्हाला अशी काय दुसरी बोलायची काही गरज नाही त्याच्यावर.
विजयाचा विश्वास आहे?
100%. आई आम्ही दोघंही निवडून येणार आणि कामाच्या जीवावर येणार. तुम्ही पंढरपूर शहरात जावा आणि एक ही करा, प्रत्येक भागात तुम्ही सर्वे करा की अनिलनगर, झेंडी गल्ली ह्या भागामध्ये किती निधी आणला आहे, किती विकास आम्ही केला आहे. आणि बाहेरच्या आता मनीषनगर साईट असेल, वर तुमचे इसबावी भागात असेल, त्याच्यापेक्षा जास्त विकास या आमच्या भागात आम्ही केलेला आहे. त्यामुळं आम्हाला विजयाची खात्री ही नक्की आहे. विरोधक काय म्हणतील, यांची काय हे असं आहे तसं, तसला कुठलाही प्रकार नाही. आम्ही 35 वर्षाला निवडून येतोय. जनता ही आज आज लोकशाही आहे, हुकुमशाही काय राहिलेलं नाही आता. मग लोक इतक्या वर्ष निवडून देतात म्हणल्यावर काय तर काम असेल ना आमचं. का लोक आता तर तसे दिवस राहिले का पूर्वीसारखे की बाबा हे असं केलं, तसं केलं? वीस लोकांसंग चांगला संपर्क आहे आमचा. गोरगरिबाच्या लग्नाला असेल, मैतीला असेल, लोकांच्या कुठल्याही कार्याला असेल, आम्ही आई, आमच्या आई वडील आम्ही तिघही त्या ठिकाणी हजर असतो आणि गोरगरिबाचे आम्ही कामं करतो, गोरगरिबाची ग्राउंडवर कामं करतो. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे.
आणि
आम्ही विकास कामावर बोलतोय, विकास कामावर बोला.
एकच वादा, एकच वादा. कोण म्हणताय? एकच वादा, एकच वादा.